महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय होईल कुणाला सांगता येत नाही. इथं कोण कुणाशी मिळेल, कोण कुणाला तोडेल, कोण कुणाला डावलून पुढे येईल हे काही ठरलेलं नसतं. आज जी चर्चा सगळीकडे जोरात आहे ती म्हणजे ठाकरे बंधूंची युती. होय, Uddhav Thackeray आणि Raj Thackeray जर खरोखरच पुन्हा एकत्र आले तर महाराष्ट्रातलं राजकारण ढवळून निघणार एवढं मात्र नक्की. राजकारणात काही अशक्य नसतं हे पुन्हा एकदा सिद्ध होतंय. एकेकाळी महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात लोकप्रिय असलेली भावंड आता पुन्हा एकत्र येण्याच्या मार्गावर असल्याचं दिसतंय. जर असं झालं तर भाजपसाठी एक मोठी डोकेदुखी ठरू शकते. मित्रांनो, ठाकरे घराणं म्हणजे फक्त राजकारण नाही तर मराठी अस्मिता आहे. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे नाव ऐकलं की अजूनही मुंबईतल्या चाळीतला कामगार, पुण्यातला विद्यार्थी आणि कोकणातला शेतकरी, मराठवाड्याच्या मातीतला कष्टकरी सगळ्यांच्या डोळ्यात चमक येते. मराठी माणसाला बाळासाहेब ठाकरेंनी आवाज दिला, मराठी माणसाला जगायला हक्क आहे हा मुद्दा त्यांनी पुढे आणला. शिवसेना म्हणजे भावना आणि संघटना यांचा संगम. पण 2006 नंतर हे घराणं दोन तुकड्यांमध्ये विभागलं गेलं. Uddhav Thackeray शांत, संयमी पण संघटनेवरती विश्वास ठेवणारे. Raj Thackeray आक्रमक, थेट आणि भिडणारे. Raj Thackeray यांनी 2007 साली शिवसेना सोडून मनसेची स्थापना केली. त्यावेळी अनेकांनी विचार केला नव्हता की हा पक्ष इतकी मोठी झेप घेईल. 2009च्या विधानसभा निवडणुकीत मनसेनं 5.7% मतांसह 13 जागा जिंकून सर्वांना चकित केलं. पण त्यानंतर मात्र मनसेचा ग्राफ हा हळूहळू खाली येऊ लागला. 2014 आणि 2019मध्ये त्यांना फक्त एकच जागा मिळाली आणि गेल्या वर्षाच्या विधानसभा निवडणुकीत तर त्यांना खातंही उघडता आलं नाही. तरी Raj Thackeray यांनी मराठी अस्मितेचा मुद्दा नेहमीच जोरकसपणे मांडलाय. यामुळे त्यांच्याकडं अजूनही मराठी मतदारांचा मोठा पाठिंबा आहे. पण मनसेची खरी ताकद शहरी भागांमध्ये, विशेषतः महापालिका निवडणुकांमध्ये दिसते. गेल्या काही वर्षातील महापालिका निवडणुकांचा अभ्यास केल्यास हे स्पष्ट होतं. मनसेनं आतापर्यंत लढवलेल्या 3 महापालिका निवडणुकांमध्ये कशी कामगिरी केली आहे ते पाहूया. पहिली इनिंग 2006 ते 2009 या काळात मनसेनं 12 महापालिका निवडणूक लढवल्या आणि 5.87 मतांसह 45 जागा जिंकल्या. नाशिकमध्ये त्यांनी सर्वाधिक 12 जागा जिंकल्या, तर पुण्यात 8 आणि मुंबईत 7 जागा मिळवल्या. विशेष म्हणजे नाशिक आणि मुंबईत मनसेची मतांची टक्केवारी भाजपपेक्षा जास्त होती. या आकडेवरून हे दिसून येतं की मनसेनं शिवसेनेची काही मतं स्वतःकडे खेचली होती आणि जर त्यावेळी दोन्ही पक्ष एकत्र आले असते तर त्यांना निश्चितच फायदा झाला असता. दुसरी इनिंग पाहूया, 2009 ते 2014. ही मनसेचा सुवर्ण काळ होता. त्यांनी 24 महापालिका निवडणुका लढवून 162 जागांवर विजय मिळवला. त्यांच्या मतांची टक्केवारी 12.43 पर्यंत वाढली. नाशिकमध्ये तर त्यांनी 40 जागा जिंकून सर्वात मोठा पक्ष होण्याचा मान मिळवला. पुण्यात 29, मुंबईत 28 आणि कल्याण डोंबिवलीमध्ये 27 जागा मिळवत मनसेनं आपली ताकद दाखवून दिली. कल्याण डोंबिवलीमध्ये तर त्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेलाही मागं टाकलं. जर यावेळी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले असते तर कल्याण डोंबिवलीमध्ये त्यांनी सहज बहुमत मिळवलं असतं.
तिसरी इनिंग 2014 ते 2019 या काळात मात्र मनसेला मोठा फटका बसला. 21 महापालिका निवडणुकांमध्ये त्यांना फक्त 26 जागांवर विजय मिळवता आला आणि मतांची टक्केवारी 3.56 पर्यंत घसरली. मुंबईत 7, कल्याण डोंबिवलीत 9 आणि नाशिकमध्ये 5 जागा मिळाल्या. या काळात त्यांचा प्रभाव शहरी भागांमध्ये कमी झाला, पण तरीही त्यांच्याकडे असलेल्या जागा आणि मतं उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी महत्त्वाची ठरू शकतात. मुंबई म्हणजे फक्त महानगर नाही, मुंबई महापालिकेचं बजेट म्हणजे काही राज्यांच्याही बजेटपेक्षा मोठं आहे, तब्बल 50,000 कोटींहून जास्त. आणि म्हणूनच मुंबईवर सत्ता म्हणजे महाराष्ट्रातलं राजकीय साम्राज्य. शिवसेना इथं 25 वर्ष सत्ता गाजवली, पण आता मात्र भाजपच्या नजरा या सिंहासनावर आहे. Eknath Shinde यांनी बंड केलं आणि उद्धव ठाकरे यांची शिवसेना दुभंगली गेली. भाजपला ही संधी सोन्याहून पिवळी ठरली. उद्धव ठाकरेंचा गट वेगळा आहे, शिंदेंचा गट भाजपसोबत आहे आणि भाजपचं गणित असं आहे, मराठी मतं विभागली की मुंबईतलं महापालिकेचं साम्राज्य आपल्या हातात येईल, हा भाजपचा समज आहे. Raj Thackeray कधी फडणवीसांच्या घरी गेले, कधी मोदींचं कौतुक केलं, म्हणूनच लोक म्हणाले मनसे भाजपासोबत जाणार. पण मित्रांनो, अचानक संजय राऊतांनी बॉम्ब टाकला, ठाकरे बंधू एकत्र लढणार आणि इथून सुरू झाली खरी चर्चा. आकडे पाहूया. 2006 ते 9 मनसेनं 12 महापालिका लढल्या, 45 जागा जिंकल्या. 2012ला 162 जागा जिंकल्या. 2017 नंतर फक्त 26 जागा, म्हणजेच मनसे कोसळली. पण ज्या जागा त्यांनी जिंकल्या किंवा हरल्या त्या बहुतेक शिवसेना भाजपाच्या विरोधात होत्या. जर तेव्हा शिवसेना मनसे युती झाली असती तर अनेक महापालिकेत सत्ता ही त्यांच्याच हातात आली असती. जर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचे परिणाम दूरगामी असतील. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे यांसारख्या वेगवेगळ्या शहरात मनसेचा प्रभाव अजूनही कायम आहे. मुंबईत मराठी मतं शिवसेनेला मोठा आधार देतात आणि त्यात मनसेच्या मतांची भर पडल्यास भाजपला मोठा फटका बसू शकतो. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेलाही या युतीमुळे मोठं आव्हान मिळेल. मूळ शिवसेनेची ताकद आणि मनसेची लोकप्रियता एकत्र आल्यास ते भाजप शिंदे गटावर भारी पडू शकतात. राजकारणात ठाकरे हे नाव आजही ब्रँड आहे, आजही लोकप्रिय आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आल्यास त्यांच्या ब्रँडला पुन्हा एकदा नवसंजीवनी मिळेल. जुने वाद विसरून दोन्ही भाऊ पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. भाजपाचं पूर्ण गणित मराठी मतं विभागली की त्यांना फायदा या सूत्रावर चालतं. ठाकरे बंधू एकत्र आले तर भाजपाला फक्त गैर मराठी मतदारांवर अवलंबून राहावं लागेल, पण हा खेळ सोपा नाही. उद्धव ठाकरे यांना विश्वास हवा की Raj Thackeray शेवटच्या क्षणी भाजपाकडे जाणार नाही. Raj Thackeray यांना हवं की त्यांचा पक्ष फक्त उद्धव ठाकरेंचे छोटे भागीदार म्हणून दिसू नये. त्यामुळे दोघांचं एकत्र येणं हे युगो, सत्ता आणि अस्तित्वाचा प्रश्न आहे.
मित्रांनो, जर युती खरंच झाली तर मुंबईत ठाकरे बंधू किमान 100पेक्षा जास्त जागा जिंकू शकतात. भाजप शिंदे गटाला 80च्या आसपास थांबावं लागू शकतं. नाशिक, पुण्यात भाजपला थेट आव्हान आहे. महाराष्ट्रात मराठी अस्मिता पुन्हा एकदा केंद्रस्थानी. भाजपही काही हातावर हात ठेवून बसणार नाही. ते हिंदी पट्ट्यांच्या मतांवर जोर देतील. शिंदे गटाला पुढे करून खरी शिवसेना आम्हीच ही मोहीम राबवतील. Raj Thackeray यांच्यावर दबाव आणून युती तोडण्याचा प्रयत्न करतील. ठाकरे बंधूंची युती म्हणजे केवळ आकडेवारी नाही, तर मराठी अस्मितेचा प्रश्न आहे. ही युती झाली तर भाजपाचं गणित बिघडेल, शिंदे गटाचं अस्तित्व डगमळेल आणि महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवीन समीकरण उभं राहील. पण लक्षात ठेवा, राजकारणात कधीही अंतिम सत्य नसतं. इथं प्रत्येक दिवस नवं नाटक घेऊन येतो. आता सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे, ही युती खरंच होणार आहे की पुन्हा एकदा शेवटच्या क्षणी सगळं उलटलं जाणार नाही? सध्या तरी ही फक्त चर्चा आहे, पण जर या चर्चांना मूर्त स्वरूप आलं तर महाराष्ट्राच्या राजकारणाचा पुढील अध्याय पूर्णपणे वेगळा असेल. राजकारणात कधीही काही होऊ शकतं. Raj Thackeray यांचा पुढचा पत्ता कोणता असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तुम्हाला एकंदरीत काय वाटतं comment बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.